नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटते की लोक आपल्याला गृहीत धरत आहेत, आपले महत्त्व समजत नाहीत किंवा आपल्या भावनांची कदर करत नाहीत. आपण आपले शंभर टक्के देतो, प्रामाणिक राहतो, पण समोरच्या व्यक्तीला त्याची किंमत नसते. अशा वेळी मनात एक पोकळी निर्माण होते. आपण दुखावलो जातो आणि स्वतःच्याच अस्तित्वावर शंका घेऊ लागतो. आपल्याला वाटू लागते की आपल्यातच काहीतरी कमी आहे, पण सत्य हे आहे की कमी तुमच्यात नाही तर समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनात आहे. तुमचा आदर करणे किंवा तुमचे महत्त्व ओळखणे ही त्यांची जबाबदारी आहे, पण त्यांनी ते केले नाही म्हणून तुम्ही स्वतःला कमी लेखू शकत नाही. ज्या व्यक्तीला हिऱ्याची पारख नसते त्याला तो काच वाटू शकतो, पण त्यामुळे हिऱ्याचे मूल्य कमी होत नाही. तुमचे मूल्य हे इतरांनी तुमच्याबद्दल काय विचार केला आहे यावर अवलंबून नसते. तुमचे मूल्य हे तुम्ही कोण आहात यावर, तुमच्या स्वभावावर, तुमच्या गुणांवर आणि तुम्ही केलेल्या चांगल्या कामांवर अवलंबून असते. जेव्हा कोणी तुमची किंमत करत नाही तेव्हा तो क्षण तुमच्यासाठी एक मोठी संधी घेऊन येतो, स्वतःला अधिक मजबूत करण्याची, स्वतःच्या आत्मविश्वासाला नवी दिशा देण्याची आणि स्वतःचे गमावलेले महत्त्व परत मिळवण्याची. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपण पाहणार आहोत की ज्या लोकांनी तुम्हाला गृहीत धरले, ज्यांनी तुमचा अपमान केला, त्यांच्यासमोर शांत राहून आणि स्वतःवर काम करून तुम्ही तुमचे महत्त्व कसे वाढवू शकता. हे लक्षात ठेवा, तुमची प्रतिष्ठा किंवा तुमचे महत्त्व गमावणे हे दुर्दैवी आहे, पण त्यापेक्षाही दुर्दैवी आहे ते परत मिळून पुन्हा गमावणे. त्यामुळे आज आपण जी पाच सूत्रे पाहणार आहोत ते केवळ तुमच्यासाठी तुमचे महत्त्व परत मिळवून देणार नाही, तर ते कायमस्वरूपी टिकवून ठेवणारे आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया, जिथे आपण शिकू की इतरांच्या नकारात्मकतेचा आपल्यावर परिणाम होऊ न देता आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार कसे बनवू शकतो. हे पाच उपाय केवळ तात्पुरते मलमपट्टी नाहीत, तर ते तुमच्या व्यक्तिमत्वाला कायमस्वरूपी बळकटी देणारे आहेत. ज्या क्षणी तुम्हाला जाणवते की समोरची व्यक्ती तुम्हाला गृहीत धरत आहे, तुमची किंमत करत नाही, त्या क्षणी तुम्हाला स्वतःसाठी एक कठोर आणि महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागतो. आणि आपले पहिले सूत्र याच निर्णयावर आधारित आहे. त्यांना जाऊ द्या. ऐकायला हे खूप सोपे वाटते, पण प्रत्यक्षात हे खूप कठीण असते, विशेषतः जेव्हा ती व्यक्ती तुमच्या खूप जवळची असते. पण लक्षात ठेवा, जिथे तुमचा आदर होत नाही तिथे थांबणे म्हणजे स्वतःच्या आत्मसन्मानाशी तडजोड करणे होय. ज्या व्यक्तीने तुमच्यावर प्रेम करणे किंवा तुमचा आदर करणे थांबवले आहे त्याला तुमच्या जीवनातून आनंदाने जाऊ द्या. त्यांच्या मार्गात अडथळे आणू नका, त्यांच्या मागे लागू नका. त्यांना हे दाखवा की त्यांच्या जाण्याने तुमच्या जीवनात फारसा फरक पडला नाही, कारण तुमचे महत्त्व त्यांच्या उपस्थितीवर किंवा मान्यतेवर अवलंबून नाही. होय, हे वेदनादायक असेल, तुमच्या मनात हजारो वादळे उठतील, तुम्ही आतून तुटलेले असाल, पण त्या क्षणी फक्त या व्यक्तीसमोर शांत आणि तटस्थ राहा. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. ते तुमच्यावर कितीही टीका करो, तुम्ही त्यांच्यावर प्रतिक्रिया देऊ नका. शांतपणे त्यांच्या रस्त्यावरून बाजूला व्हा. तुम्ही जर त्यांना लगेच प्रतिसाद दिला किंवा त्यांच्या मागे धावला तर तुम्ही त्यांची किंमत वाढवाल आणि तुमची स्वतःची किंमत कमी कराल. त्यामुळे तुमच्या सन्मानाची किंमत न करणाऱ्या व्यक्तीला तुमच्या जीवनातून मुक्त करा. ही मुक्ती तुम्हाला सुरुवातीला खूप एकटेपणा देईल, पण कालांतराने हीच गोष्ट तुम्हाला आंतरिक शांती आणि स्वातंत्र्याची भावना देईल. आता तुम्ही स्वतःला मोकळे केले आहे आणि याच मोकळ्या वेळेचा उपयोग आपल्याला दुसऱ्या सूत्रासाठी करायचा आहे. स्वतःशी जोडा. अनेकदा आपण इतरांना खुश करण्यात किंवा त्यांच्या गरजा पूर्ण करण्यात इतके व्यस्त असतो की आपण स्वतःला विसरून जातो. समोरच्या व्यक्तीवर आपण जो वेळ आणि ऊर्जा खर्च करत होतो, ती आता आपल्याला पूर्णपणे स्वतःवर केंद्रित करायची आहे. या जगात तुम्हीच ती एकमेव व्यक्ती आहात जी तुमच्यासोबत शेवटपर्यंत उभी राहणार आहे. त्यामुळे तुमच्या सर्वात चांगल्या मित्राशी म्हणजे स्वतःशी जोडले जा. स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा. शांतपणे बसा आणि स्वतःचे गुण आणि दोष यांची यादी करा. तुम्हाला काय आवडते? तुमच्या आवडीनिवडी काय आहेत? तुमचा उद्देश काय आहे? या प्रश्नांची उत्तरे शोधा. चांगल्या ठिकाणी फिरायला जा, नवीन छंद जोपासा किंवा जुन्या छंदांना पुनरुज्जीवित करा. स्वतःला वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा. तुम्ही स्वतःला आनंद देऊ शकता हे स्वतःला सिद्ध करा. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये आनंद शोधू लागाल, तेव्हा तुम्हाला इतरांच्या मान्यतेची गरज भासणार नाही. या जगात चंद्र, सूर्य, माउंट एव्हरेस्ट यासारख्या अनेक महान गोष्टी एकट्या आहेत आणि त्यांचे महत्त्व त्यांच्या एकटेपणातच दडलेले आहे. तुम्हीही त्याच निसर्गाचा भाग आहात. त्यामुळे एकटेपणाला आपली ताकद बनवा. स्वतःशी जोडले जाणे म्हणजे स्वतःच्या आत्मविश्वासाची आणि आनंदाची चावी आपल्या हातात घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडले जाता, तेव्हा तुमच्या जीवनात आपोआपच भावनिक शांतता येते. आणि हे आपले तिसरे सूत्र आहे. ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखावले आहे त्याच्याबद्दल मनात कोणताही द्वेष, मत्सर किंवा बदला घेण्याची भावना ठेवू नका. मन शांत ठेवा. शांत राहणे म्हणजे निष्क्रियता नाही. शांत राहणे म्हणजे आत्मनियंत्रण आणि विचारपूर्वक कृती करण्याची शक्ती. शांत राहून गोष्टीचा बारकाईने विचार करा. तुमच्यावर झालेल्या अपमानाबद्दल त्यांना माफ करा, पण हे माफ करणे त्यांच्यासाठी नाही, तर तुमच्या स्वतःच्या मानसिक शांतीसाठी आहे. जेव्हा तुम्ही मनात सुडाची भावना ठेवता, तेव्हा तुम्ही नकळतपणे त्या व्यक्तीला तुमच्या मनावर नियंत्रण ठेवण्याची परवानगी देत असता. पण जेव्हा तुम्ही माफ करता, तेव्हा तुम्ही स्वतःला त्या नकारात्मक बंधनातून मुक्त करता. स्वतःला सांगा की मी कोणाच्याही मान्यतेवर किंवा मूल्यांकनावर अवलंबून नाही. तुम्ही हरलेले नाही आहात. लढाई अजूनही चालू आहे, पण ती तुमच्या आणि तुमच्या भावनांमध्ये आहे. तुम्ही तुमच्या विचारावर आणि भावनांवर विजय मिळवल्यास तुम्ही खरी लढाई जिंकता. शांतता तुम्हाला सामर्थ्य देते. शांतपणे काम करून, शांतपणे यश मिळवून तुम्ही तुमचे महत्त्व आपोआप वाढवू शकता. आता या शांततेचा उपयोग आपल्याला आपल्या चौथ्या सूत्रांसाठी करायचा आहे. काहीतरी नवीन, मोठे आणि अविश्वसनीय मिळवा. जेव्हा कोणी तुमचा अनादर करतो, तेव्हा त्या अपमानाला आपली सर्वात मोठी प्रेरणा बनवा. तुमच्या करिअरवर, तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या क्षमता आणि कौशल्ये ओळखा आणि त्यांना धार लावा. नवीन कौशल्य शिका. स्वतःला इतके व्यस्त ठेवा की तुमच्याकडे कोणाबद्दल वाईट वाटून घेण्यासाठी किंवा दुःखी होण्यासाठी वेळच नसेल. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यात तुम्ही इतके मग्न व्हा की सन्मान, अपमान, मूल्य यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी दुय्यम ठरतील. तुमचा वेळ वाया घालवू नका. प्रत्येक क्षणाचा उपयोग स्वतःला अधिक चांगले बनवण्यासाठी करा. लोकांना गृहीत धरणे हे त्यांचे काम असेल, पण आपले काम केवळ आपले काम करणे हे आहे. जीवनात लोकांचा पाठलाग करण्याऐवजी आपल्या स्वप्नांचा पाठलाग करा. जर तुम्ही लोकांचा पाठलाग केला तर ते तुमच्यापासून दूर पळतील, पण जर तुम्ही तुमच्या ध्येयाचा पाठलाग केला तर ध्येय तर मिळतीलच, पण लोकही तुमच्याकडे आकर्षित होतील. लोक तुमची गोष्ट ऐकतील, तुमच्याकडून शिकतील आणि तुमचा आदर करतील. मोठे यश मिळाल्यानंतर तुम्ही आपोआपच एक आदरणीय व्यक्ती बनता आणि जेव्हा तुम्हाला तुमचे गमावलेले महत्त्व परत मिळेल. जेव्हा लोक तुमचा आदर करू लागतील तेव्हा आपले पाचवे आणि सर्वात महत्त्वाचे सूत्र लक्षात ठेवा. नो री एंट्री. ज्या व्यक्तीने तुमचा अनादर केला होता, जेव्हा तुम्ही काहीच नव्हते किंवा संघर्ष करत होता, ती व्यक्ती तुमच्या यशामुळे पुन्हा तुमच्या जीवनात येण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही त्यांना तुमच्या जीवनात पुन्हा प्रवेश देऊ नका. आता तुम्ही बदलले आहात. तुम्ही कठोर परिश्रमाने हे यश मिळवलेले आहे आणि पुन्हा तीच चूक करून त्या जुन्या टप्प्यात परत जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमचा आत्मसन्मान गमावला होता, पण आता तो परत मिळाला आहे. त्यामुळे तुमच्या नवीन रूपाला आणि तुमच्या नवीन सन्मानाला टिकवून ठेवा. जर तुम्ही त्यांना पुन्हा जागा दिली तर ते पुन्हा तुमच्याशी तसेच वागण्यास सुरुवात करतील, ज्यामुळे तुमचे महत्त्व पुन्हा कमी होऊ शकते. त्यांना नम्रपणे सांगा की माझ्या आयुष्यात आता तुमच्यासाठी ती जुनी जागा नाही, मी ती जागा स्वतःला दिली आहे. हे कठोर वाटेल, पण हे तुमच्या आत्मसन्मानासाठी आणि तुमच्या भविष्यातील शांततेसाठी आवश्यक आहे. तुमचे महत्त्व आणि तुमचा आदर परत मिळवणे ही कोणतीही मोठी गोष्ट नाही, ती कोणीही करू शकतो. पण एकदा ती मिळवण्यानंतर ते कायमस्वरूपी टिकवून ठेवणे ही खरी कसोटी आहे. त्यामुळे या पाच सूत्रांना तुमच्या जीवनाचा भाग बनवा. त्यांना जाऊ द्या, स्वतःशी जोडा, भावनिक शांतता राखा, मोठे यश मिळवा आणि पुन्हा कोणालाही तुमच्या जीवनात प्रवेश देऊ नका ज्याने तुमचा अनादर केला होता. स्वतःवर विश्वास ठेवा, पुढे जात राहा आणि तुमच्या मेहनतीच्या जोरावर केवळ देशातच नाही तर जगात तुमचे नाव रोशन करा. धन्यवाद.